मुस्लिम समाज प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्या या गेवराई शहराची ओळख आहे की प्रत्येक समाजाचे जयंती आहे ते आपण चांगल्या पद्धतीने साजरा करतो. आमचं काय म्हणणं आहे की नेहमी नेहमी मुस्लिम समाजाच्या पैगंबराविषयी, नबी विषयी कुणीतरी काहीतरी वक्तव्य करतं, त्याला पाठीशी घालण्याचे प्रयत्न अनेकदा झालेले आहेत. आम्ही ही मागणी घेऊन आलेलो आहे की संबंधित ज्यांनी हे वक्तव्य केलं आणि ज्यांनी जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला अशा ह्याच्यावर कारवाई म्हणून त्याच्यावर आपल्या गेवराई पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल व्हावा अशी आमची सर्वांची मागणी आहे. म्हणून आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. त्या समाजाच्या या भावना आपण समजून घ्या आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करा. इतर ठिकाणी अनेक गुन्हे दाखल झालेत, येवल्यामध्ये झालं, नाशिकमध्ये झालं, पुण्यामध्ये झालं, मला वाटतं संभाजीनगर औरंगाबादमध्ये झालं. मग आपल्याकडे काही अडचण आहे तर ती सांगा, म्हणजे आम्हाला सगळ्यांना कळेल की अडचण काय नेमकी.
आपण म्हणल्याप्रमाणे.